आंबेडकरी चळवळीतील झुंजार नेते, धाडसी नेते माननीय गंगाधरजी गाडे यांचं दुःखद निधनची बातमी ऐकून अत्यंत धक्का बसला. आंबेडकरी चळवळीमध्ये गंगाधर गाडे साहेबांचं फार मोठे योगदान आहे. पॅंथर जेव्हा बरखास्त करण्यात आली तेव्हा पुन्हा पॅंथरचं पुनरुज्जीवन करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे त्यामध्ये गंगाधर गाडे यांचं नाव अग्रक्रमाने घेता येईल. अनेकांना मोठं करण्याचं काम त्यांनी केलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी पॅंथरची झेप घेऊन अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना धडा शिकवण्याचं काम अत्यंत धाडसीपणे गंगाधरराव गाडे यांनी केलं. आठवलेसोबत असताना ते राज विधान परिषदेमध्ये गेले, राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यानंतर सातत्याने समाजाची सेवा करण्यासाठी त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं. मराठवाडा विद्यापीठाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची जी चळवळ सुरू झाली, ती नामांतराची चळवळ सुरू करण्याचं श्रेय खऱ्या अर्थानं गंगाधरराव गाडे यांना देता येईल. आणि शेवटपर्यंत मग आम्ही नागपूरवरून भीमसैनिकांचा लाँग मार्च काढला, सोळा वर्ष आंदोलन चाललं. त्या प्रत्येक आंदोलनामध्ये ग गंगाधरजी गाडे यांचं महत्त्वाचं योगदान आहे. गौतम वाघमारे नांदेडचा भीमसैनिक ज्यांनी स्वतःचं आत्मदहन केलं नामांतरासाठी, तो देखील गंगाधर गाडे यांच्या पॅंथरचा कार्यकर्ता होता. अशी अनेक ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या कामाचा वचक होता, त्यांच्या धाडसीपणाचा वचक होता, असे गंगाधरजी गाडे यांच्या निधनामुळे केवळ त्यांच्या परिवाराची नाही, आंबेडकरी चळवळीची आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकारी चळवळीची फार मोठी हानी झालेली आहे. पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आमचे दिवंगत सहकारी नेते, रिपब्लिकन चळवळीचे नेते, रिपब्लिकन पॅन्थर रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष गंगाधरजी गाडे यांना कवाडे परिवाराच्या वतीनं आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या भीमसैनिकांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम.